धुळ्यातील पारोळा चौफुली येथे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचं युवा सेनेच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं आहे. उद्धव साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, आदित्य साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, जय भवानी जय शिवाजी आदी घोषणा यावेळी शिवसेनेच्या वतीनं देण्यात आल्या आहेत. जळगाव येथे जाहीर सभेसाठी जात असताना धुळ्यात आदित्य ठाकरे यांचं क्रेनच्या द्वारे भल्या मोठ्या फुलाच्या हारने जंगी स्वागत करण्यात आलं आहे. स्वागत झाल्यानंतर आदित्य ठाकरे यांचा ताफा जळगावच्या दिशेने रवाना झाला आहे.
युवा सेनेचे प्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे हे जळगाव इथं सभेला जात असताना शिवसेना व युवा सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने या जळगाव चौफुलीवर त्यांचे भव्य असं स्वागत करण्यात आले. आदित्य साहेबांचा आशीर्वाद धुळे शहरातल्या जिल्ह्यातल्या युवा सैनिकांना कायम असावा त्या दृष्टीने त्यांनी त्या युवा सैनिकांच्या प्रेमापोटी या ठिकाणी त्यांनी आमचं स्वागत स्वीकारलेलं आहे.
शिवसेना व युवा सेने आज या ठिकाणी जळगाव दौऱ्यानिमित्त आदित्य साहेब जळगाव चौफुलीवरनं जात असताना शिवसेना युवा सेनेने आज त्यांचं या ठिकाणी भव्य असं स्वागत ठेवलेलं आहे आणि ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि आदित्य साहेबांनी आमच्यावर जो काही विश्वास दाखवलेला आहे या ठिकाणी पासून त्यांनी एक नवं चैतन्य या ठिकाणी युवा सैनिकांच्या येवण्या युवा सैनिकांना दिलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात युवा सैनिकांना मोठं या ठिकाणी आत्मबल आणि आत्मविश्वास भविष्याच्या निवडणुकांसाठी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, हिलाल माळी, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, युवा सेनेचे हरीश माळी, पंकज गोरे, सिद्धार्थ करंकाड, शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा प्रमुख हेमंत साळुंके यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.